महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय. मागील अनेक वर्षांपासून दुष्टचक्रात अडकलेल्या अहिल्यानगर-मनमाड महामार्गाच्या कामावरून अहिल्यानगरच्या आजी माजी खासदारांनी एकमेकांवर जोरदार टीका केली. जनतेचं कंबरडं मोडलं जात असताना अहिल्यानगरच्या आजी माजी खासदारांमध्ये क्रेडिटवरून एकमेकांविरोधात तोफ डाकली आहे. त्यांच्या उपोषणानंतर नगर मनमाड रस्त्याचाही प्रश्न सुटायला हवा होता, असं म्हणत नाव न घेता माजी खासदार सुजय विखेंनी विद्यमान खासदार निलेश लंकेंवर टीकास्त्र डागलं. खासदार निलेश लंके यांनी केलेल्या सुजय विखे यांनी पलटवार केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की तुम्ही या विभागाचे 6 वर्ष खासदार होते, आता मी एक वर्षापासून खासदार झालो आहे, तरी मी या रस्त्यासंदर्भात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्र्यांना भेटलो. या महामार्गाचे काम करणारे ठेकेदार बदलले, आता रस्त्याचे काम सुरू झाले आहे. हे काम माझ्या कार्यकाळात सुरू झाले आणि पूर्णही माझ्याच कार्यकाळात होईल, असं म्हणत खासदार निलेश लंके यांनी सुजय विखेंना प्रत्युत्तर दिलं. दुसरीकडे या महामार्गाचे काम अतिशय संथ गतीने सुरू असून याबाबत महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यालयात भेट दिली. यावेळी राहुरी ते राहुरी फॅक्टरी आणि राहुरी ते राहुरी कृषी विद्यापीठ या भागातील रस्त्याचे काम येत्या 10 दिवसात पूर्ण होईल, असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिल्याचे तनपुरे यांनी सांगितले.